नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकांत काकोडकर लिखित कादंबरी आग आणि पाणी. आणि आता तिनं हातात मासिक धरलं होतं. तिची नजर गोष्टीच्या नावावर खिळली होती, परंतु तिच्या मनात मात्र संजयबद्दलचे विचार घोळत होते. स्वभावानं तो चांगला प्रेमळ होता, मायाळू होता, पण दारावरची बेल वाजली आणि ती एकदम भानावर आली. तिने हातातला अंक पलंगावर टाकला आणि कोण आहे हे पाहण्यासाठी म्हणून ती उठून खोलीच्या बाहेर पडली. तिने दरवाजा उघडला आणि ती एकदम चकितच झाली. बाहेर संजय हातात त्याची बॅग घेऊन उभा होता. तुम्ही ह्यावेळी? तिने त्याच्याकडे पाहत विचारलं. होय, तो हसून म्हणाला आणि आत शिरला होता. त्याच्या मागं तिने दरवाजा बंद केला आणि ती त्याच्या मागोमाग आपल्या खोलीत आली. हातातली बॅग टेबलावर ठेवून खुर्चीवर बसून तो पायातले बूट काढू लागला. तेव्हा तिने विचारलं, हे काय आहे? ह्यावेळी तुम्ही घरी कसे काय आलात? तिने त्याच्याकडे आश्चर्यानं पाहिलं. अर्धा दिवस दांडी मारली, तो हसून म्हणाला. दांडी मारली? तिने चमकून विचारलं. का? तुझी आठवण झाली म्हणून, तो म्हणाला. तिचा चेहरा काहीसा गोरामोरा झाला. ती म्हणाली, काहीतरीच खोटं सांगत नाही तुला. तो तिच्याकडे पाहत म्हणाला, तू सकाळी म्हणाली होतीस ना की तुझी आई आज दुपारी अंधेरीला शेजारणीच्या घरी जाणार आहे म्हणून. तेव्हा म्हटलं आजची दुपार चांगली आहे, मन मोकळेपणानं वागता येईल. पण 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 काय? त्यानं तिच्याकडे पाहत विचारलं. आई घरात आहे, ती म्हणाली. काय? त्यानं एकदम उठून उभं राहत विचारलं आणि दुसऱ्या क्षणाला त्याच्या चेहऱ्यावरचा उत्साह ओसरला. तिला त्याचा हसूच आलं, परंतु ती गंभीरपणे म्हणाली, होय. क्षणभर तो गोंधळला, मग हळव्या स्वरानं म्हणाला, काही हरकत नाही, ती झोपलेली असणार. ती एकदम चमकली, मग म्हणाली, ते काही चालणार नाही. ए ए, तो लाडात येऊन अर्जवी स्वरानं म्हणाला होता, मी एवढी रजा घेऊन आलोय. त्याचा तो चेहरा बघून तिचं मन काहीसं बहरलं, परंतु ती डोळे वटारून त्याच्याकडे पाहत म्हणाली, अहो तुम्हाला काही ताळतंत्र आहे की नाही?
तुझ्यासारखी बायको मिळाल्यावर ताळतंत्र कोणाला राहणार? तो तिच्याकडे पाहत म्हणाला. त्याच्या बोलण्यानं तिच्या हृदयात गुदगुल्या झाल्या. ती काही बोलणार तोच बाहेरून राधाबाईचा आवाज आला, अनु, जावई बापू आले आहेत काय? त्याबरोबर ती एकदम चपापली. तिने संजयकडे पाहिलं. त्याचा चेहरा एकदम नाराज बनला होता. तिला हसूच आलं, परंतु ते दाबून ती गंभीर स्वरात म्हणाली, होय आई. आज एवढ्या लवकर कसे आले आहेत? जीवाला बरं वाटत नाही का? असं म्हणत राधाबाई आत आल्या. अनुया एकदम गोंधळली आणि मग म्हणाली, हो होय, जीवाला बरं वाटत नाही जरासं. काय झालंय जावई बापू? राधाबाईंनी संजयकडे पाहत विचारलं. काही काही विशेष नाहीये, संजय म्हणाला. डोकेदुखी आहे जराशी. अनु, अशी वेंधळ्यासारखी काय उभी राहिली आहेस? कपाळाला अमृतांजन चोळ ना. मी तोपर्यंत चहा करते, म्हणजे मग बरं वाटेल. असं म्हणून राधाबाई खोलीच्या बाहेर पडल्या. त्याबरोबर संजयने एकदम बूट उचलला आणि पायात घालण्यास सुरुवात केली. हे हे काय? अनुयानं गोंधळून जाऊन हलक्या स्वरानं विचारलं. चाललो मी बाहेर, तो म्हणाला. पण पण तुम्ही रजा घेऊन आला होतात ना, मग परत जायचं कशाला? तिने विचारलं. डोकेदुखी सुरू झाली म्हणून, तो बूट घालून उभा राहत म्हणाला. तिने एकदम चमकून त्याच्याकडे पाहिलं. त्याचा चेहरा एकदम गंभीर बनला होता. ती एकदम त्याच्याजवळ जाऊन म्हणाली, अहो अहो पण तुम्ही गेला तर आईला काय सांगू? तिचं मन दुखवेल. त्यानं तिच्याकडे पाहिलं. क्षणभर तो तिच्याकडे पाहत राहिला आणि मग काही न बोलता खुर्चीवर बसून पायातले बूट काढू लागला. तिला हायसं वाटलं, पण त्याच्या चेहऱ्यावरचे भाव पाहताच ती एकदम चमकली. अनुया स्वयंपाकघरात थालीपीठ करीत होती. तोच राधाबाई आत आल्या. त्यांच्या कपाळावर काहीशा आठ्या पडल्या. त्यांनी विचारलं, काय चाललंय अनु? थालीपीठ करते, ती म्हणाली. परवाच तर केलं होतं ना? राधाबाईंनी विचारलं. होय, ती हसून म्हणाली. पण तुझ्या जावयाला थालीपीठ फार आवडतं ना?
राधाबाईंच्या कपाळावरच्या आठ्या वाढल्या. त्या काहीशा कडवट स्वरात म्हणाल्या, किती वेळा सांगू तुला अनु, अगं नवऱ्याचे जास्त चोचले पुरवू नयेत म्हणून. अशानं डोक्यावर बसतो तो. आईचं बोलणं तिला मुळीच आवडलं नाही, पण ती काही बोलली नाही. तिला माहीत होतं की आपण एक शब्द बोललो तर आईच्या तोंडाचा पट्टा सुरू होणार. परंतु ती गप्प राहिली म्हणून राधाबाई गप्प राहिल्या नाहीत. रात्री शय्येला सोबतीन आणि दिवसा तोंडाचे चोचले पुरवले की तो डोक्यावर बसलाच म्हणून समजावं. अगं आपण आपल्या हातचं काही राखून ठेवायला हवं. नुसतं त्याच्या मनाप्रमाणे वागायचं का? मग स्वतःचं ते काय राहिलं? तुला त्याची गुलाम का बनायचं आहे? राधाबाई बोलून थांबल्या. अनुया काही बोलत नाही हे पाहून काहीशा रागानं म्हणाल्या, तुझं नशीब आणि तू. आणि त्या बाहेर निघून गेल्या. अनुयाला बरं वाटलं, परंतु राधाबाईनं तिचं मन अस्वस्थ करून सोडलं होतं. तिच्या मनात येत होतं, खरंच आपण दिवसेंदिवस त्याच्या आहारी तर जात नाही ना? जरा काही त्याला त्याच्या मनाविरुद्ध घडलेलं आवडत नव्हतं. त्याचा राग येत होता. तो अबोला धरीत होता. मग त्याला बोलकं करायला तिला त्याची मनधरणी करावी लागत असे. लग्न होऊन सहा महिने झाले होते तरी त्याची आसक्ती काही कमी झाली नव्हती. तिला वश करण्यासाठी तो नाना कृत्या काढीत असे. एक दिवस शनिवारी ऑफिसातून घरी आल्यावर तो तिला म्हणाला होता, अनु, उद्या आमच्या ऑफिसची ट्रिप निघणार आहे. मग? तिने विचारलं होतं. आपणाला जायला हवं, तो म्हणाला होता. आपणाला म्हणजे? म्हणजे तुला आणि मला, तो म्हणाला होता. सकाळी आठला निघायचं आणि रात्री परत यायचं आहे. कुठं निघणार आहे ट्रिप? तिनं त्याच्याकडे पाहत विचारलं होतं. क्षणभर तो गोंधळ्यासारखा दिसला होता, परंतु नंतर म्हणाला, जुहूला. जुहूला आणि ट्रिप? तिने चकित होऊन विचारलं होतं. ट्रिप म्हणजे सर्वांनी एकत्र जमायचं आणि मजेत दिवस घालवायचा, तो म्हणाला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी आठच्या सुमारास ती दोघं मोटारीतून निघाली होती. त्याबरोबर तिने विचारलं होतं, हे काय, आपण दोघंच? त्याबरोबर तो हसून म्हणाला, जुहूला गेल्यावर आणखी भेटतील की? यावर ती काही बोलली नव्हती. परंतु जुहूला एका हॉटेलसमोर जेव्हा मोटार थांबली होती तेव्हा तिने विचारलं होतं, हे काय, इथं कुठे? आत गेल्यावर सांगतो, तो म्हणाला होता. आणि जेव्हा ती दोघं एका खोलीत आली होती तेव्हा तिनं एकदम चमकून त्याच्याकडे पाहिलं होतं. त्याच्या चेहऱ्यावर मिश्किल हास्य उमललेलं होतं.
क्षणभर ती गोंधळून गेली होती. मग तिनं विचारलं होतं, तुमच्या ऑफिसची ट्रिप निघणार होती ना? मी तुला ते खोटंच सांगितलं, तो हसून म्हणाला होता. खोटं सांगितलं होतं का? तिनं त्याच्याकडे पाहत विचारलं होतं. आपण जुहूला जाऊया म्हणून सांगितलं असतं तर तू कबूल झाली नसतीस. तुझ्याबरोबर तुला तुझी आई हवी होती ना? ती काहीशी हिरमुसली होऊन म्हणाली होती. काय झालं असतं तिला बरोबर आणलं असतं तर? त्याबरोबर त्याचा चेहरा बराच नाराज बनला होता. तो म्हणाला होता, मग त्यापेक्षा घरच्या कोंडवाड्यातच बरं होतं की. घर म्हणजे कोंडवाडा वाटतो तुम्हाला? तिनं विचारलं होतं. नाहीतर काय, माझं घर असून मी परका झालोय त्यात. मनाप्रमाणे वागायची चोरी, मनाप्रमाणे बोलायची चोरी. जरा कुठं आपण दोघं बोलत बसलो की आलीच तुझी आईमध्ये चोंबडेपणा करायला. अरे मी म्हणतो आपण दोघं नवरा बायको बोलतो आहोत, त्यात तिनं कशाला आपलं नाक खुपसायला हवं? इथं तरी आपणा दोघांना जरा एकांत. ती डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहतच राहिली हो. एवढं कधी तो बोलला नव्हता, पण आईबद्दल तसं बोलावं हे मात्र तिला आवडलं नव्हतं. ती काहीशा नाराजपणे म्हणाली होती, अहो रात्री मिळतो की एकांत तुम्हाला हवा तेवढा, आणि दिवसा कसला एकांत हवा तुम्हाला? कसला मिळतो एकांत रात्रीचा? तो तिच्याकडे पाहत म्हणाला होता. दिवा ठेवला की तुला लाज वाटते, कपडे काढायला शरम वाटते, बांगड्यांचा आवाज येईल याची भीती वाटते. प्रेमाच्या चार गोष्टी बोलायला नको तुला. हे हे काय जीवन झालं? नवीनच लग्न झालंय आपलं, हौस म्हणून काही आहे की नाही? महाबळेश्वर वरून परत आल्यापासून एकदा तरी तू मन मोकळेपणानं वागली आहेस का? ती एकदम गोंधळून गेली होती. म्हणाली होती, आणखी मन मोकळं ते कसं वागावं? त्या वागण्याला सुद्धा काही मर्यादा आहेतच की नाही? तुमच्या मनात येईल तेव्हा तुमच्या म्हणण्याप्रमाणे वागायला मी कोण? पण पुढचे शब्द ती बोलली नव्हती. परंतु त्याच्या चेहऱ्याकडे लक्ष जाताच तिनं ओळखलं होतं की त्याच्या भावना दुखावल्या आहेत. सॉरी सॉरी, तो दुःखी स्वरानं म्हणाला होता. चल आपण परत जाऊया, चल. ती एकदम दचकली होती. तिने विचारलं होतं, परत जाऊया? नाहीतरी इथं बसून तरी काय करणार?
तो काहीशा उद्वेगानं म्हणाला होता, तुझ्या मनात सारखे तुझ्या आईबद्दलचे विचार घोळत राहणार. ती तिथं पंधरा मैलावर असली तरी तुला वाटणार की ती ती तुझ्याजवळच आहे इथं. आणि तो दाराकडे जायला निघाला होता. त्याबरोबर एकदम ती त्याचा हात धरून म्हणाली, थांबा थांबा. कशाला? त्यानं तिच्याकडे पाहत विचारलं होतं. तो दुखावला आहे हे तिनं जाणलं होतं. त्याला दुःखी झालेला तिला पाहवलं नाही. ती चेहऱ्यावर हसू आणून म्हणाली होती, अगदी पोरकट आहात तुम्ही. पोरकट आहे मी, पण तू मात्र चार पोरांची आई झाल्यासारखी वागायला लागली आहेस, तो म्हणाला होता. आणि त्यानं आपला हात सोडवून घेतला होता. त्याबरोबर मात्र ती काहीशी घाबरली होती. एकदम त्याला मिठी मारून म्हणाली होती, नाही नाही, जायचं नाही, माझी शपथ आहे तुम्हाला. त्याबरोबर एकदम त्यानं वळून तिच्याकडे पाहिलं होतं. क्षणभर तो तिच्या चेहऱ्याकडे पाहत राहिला होता आणि मग त्यानं तिला आपल्या बाहुपाशात घेतली होती आणि तिच्या ओठांचं चुंबन घेतलं होतं. ती आनंदली होती तरी हृदयाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात आपण हरल्याची खूण राहिलीच होती. खोलीत काही वेळ आराम करून मग ती दोघं फिरायला बाहेर पडली होती. रविवार असल्यामुळे बीचवर स्त्री पुरुष आणि मुलं ह्यांची एकच गर्दी होती. बराच वेळ फिरल्यावर ती दोघं हॉटेलात परतली होती. तिला खोलीत जायला सांगून तो मॅनेजरशी काही बोलत होता. मॅनेजरनं प्रथम नकारार्थी मान हलवली होती, परंतु नंतर होकारार्थी मान डोलावली होती. तिला त्याचा काही अर्थ लागला नव्हता. तो खोलीत आल्यावर तिने विचारलं होतं, तुम्ही काय बोलत होता मॅनेजरशी? आता समजेलच, तो हसून म्हणाला होता. आणि खाटेवर बसून त्यानेच पायातले बूट काढण्यास सुरुवात केली होती. आणि त्याच्याकडे बघत असतानाच वेटर एका ट्रेमध्ये बिअरची बाटली, दोन ग्लास आणि पोटॅटो चिप्स घेऊन आला होता. ती एकदम गोंधळून गेली होती. वेटर गेल्यावर तिनं संजयकडे पाहत विचारलं होतं, हे काय आणखी? ॲपिटायझर, ॲपिटायझर, तो तिच्याकडे पाहत हसून म्हणाला होता. जेवणापूर्वी थोडी घेतली की अशी मस्त भूक लागते की काही विचारू नकोस, बघशीलच आता. म्हणजे म्हणजे मलाही देणार की काय तुम्ही? तिने भांबावून जाऊन विचारलं होतं. घेऊन तर बघ थोडी, तो म्हणाला होता. भलतंच काही नको हं, ती त्याच्याकडे डोळे वटारून पाहत करड्या स्वरानं म्हणाली होती. परंतु तो हसून म्हणाला होता, थोडी घेऊन तर बघ, अशी मज्जा येईल की मग तू आणखी हवी असं म्हणशील. काही नको, ती गंभीरपणे म्हणाली होती. पण त्यानं ऐकलं नव्हतं. अर्धा ग्लास त्यानं तिच्यासमोर ठेवला होता आणि आपला ग्लास उचलून तिच्या तोंडाशी नेऊन म्हटलं होतं, घे घे, नको नको ना, ती म्हणाली होती. पण त्यानं आपला डावा हात तिच्याभोवती टाकून तिला घट्ट धरली होती आणि ग्लास तिच्या ओठाशी नेला होता. ना इलाजानं तिनं एक घोट घेतला होता आणि तोंड कडवट करून ती आपल्या गळ्यावरून हात फिरवत म्हणाली होती, ई. त्यानं एक घोट घेऊन तिच्याकडे पाहत हसून विचारलं होतं, काय झालं, तुम्ही कसं घेता हे? ती नाक किळसून म्हणाली होती. आणखी दोन घोट घेतले ना की मग कडू लागणार नाही, तो हसून म्हणाला होता. नंतर तिनंही घोट नाईलाजानंच घेतले होते आणि मग तिला आपल्यात काही बदल होतोय असं वाटू लागलं होतं. तिच्या चित्तवृत्ती बहरू लागल्या होत्या, अंगात काही संचारू लागलं होतं आणि ती त्याला काहीशी खेटूनच बसली होती. त्याचा स्पर्श तिला उन्मादक वाटू लागला होता आणि तिने ग्लास उचलून एकदम तोंडाला लावून रिकामा केला होता. तिला बियर कडू लागली नव्हती. आणखी एक बाटली मागू का? त्यानं तिच्याकडे पाहत विचारलं होतं. क्षणभर ती गोंधळली होती आणि मग म्हणाली होती, मागवा. त्याबरोबर त्याचा चेहरा एकदम उजळला होता. त्यानं एकदम तिला आपल्या बाहुपाशात घेतली होती आणि तिचं आवेगानं चुंबन घेतलं होतं आणि तो म्हणाला होता, गुड गर्ल. त्याच्या चुंबनानं तिचं सर्वांग रोमांचित होऊन उठलं होतं. तिच्या मनात आलं होतं, त्याच्यापासून दूर होऊच नये, त्याला तसंच वेलगून राहावं. त्याच्या स्पर्शात नेहमीपेक्षा वेगळं असं काहीतरी होतं. वेटर दुसरी बाटली घेऊन आत आला होता तेव्हा ती एकदम शरमून दूर झाली होती. आधीच लाल असणारा तिचा चेहरा आणखी लाल झाला होता. बियरची दुसरी बाटली संपता संपता वेटर जेवण घेऊन आला होता. तिच्या पोटात भुकेची आग पेटली होती. आपण किती खाल्लं ह्याचं तिलाच भान राहिलं नव्हतं आणि जेवण झाल्यावर ती खाटेवर आडवी पडली होती. संजय दरवाजा बंद करून तिच्या शेजारी केव्हा बसला हे तिला समजलं नव्हतं. त्यानं जेव्हा तिच्या ओठावर ओठ ठेवले होते तेव्हा तिने डोळे उघडून त्याच्याकडे पाहिलं होतं आणि मग आपले हात त्याच्या शरीराभोवती टाकून त्याला आपल्या जवळ ओढला होता आणि तिच्या अंगात एकदम वारं संचारलं होतं. ती त्याला म्हणत होती, मला घट्ट धरा, घट्ट धरा. आणि मग तिला जाणवत होता तो फक्त त्याचा स्पर्श. त्याचे दात तिच्या ओठांना रुतत होते, पण त्या वेदनेतही एक सुखद संवेदना होती. तिचा सर्वांग जणू तो घुसळून काढीत होता आणि क्षणाक्षणाला ती स्वतःला विसरून जात होती आणि अखेर एका धुंदीत ती स्वतःला विसरून गेली होती.
ती जागी झाली होती तेव्हा दिवस बराच कल्ला होता. क्षणभर ती गोंधळून गेली होती आणि मग एकदम उठून बसली होती आणि तिला जाणीव झाली होती की आपल्या अंगावर काही वस्त्र नाही. तिला लाजेनं मेल्याहूनही मेल्यासारखं झालं होतं. संजय तिच्याकडे रोखून पाहत होता. ती उठून कपडे उचलणार तोच त्यानं तिला आपल्याजवळ ओढली होती. सोडा, सोडा मला, ती म्हणाली होती. आत्ताच एवढं लाजायला काय झालं? मगाशी तर, तो म्हणाला होता. त्याबरोबर तिला अधिकच लाजल्यासारखं झालं होतं आणि तिने एकदम आपली सुटका करून घेतली होती. संजय थक्क होऊन तिच्याकडे पाहत राहिला होता. एकाएकी तिला काय झालं हे त्याला समजलं नव्हतं. आणि आणि घरी परतताना तिला घरी परतणंच नको असं वाटू लागलं होतं. आईला आपल्या तोंडाचा मद्याचा वास आला तर, तिनं ट्रिपला कोण कोण आलं ह्याबद्दल विचारलं तर तिला काय सांगायचं? शर्मेनं तिला जीव नकोसा झाला. आपण इतक्या बहकलो कशा हेच तिला समजेना. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.